मी स्पष्टपणानं सांगतो की गुहागर मतदारसंघामध्ये माझी सव्वीस माननीय मुख्यमंत्री मोदयांशी चर्चा झालेली आहे याच्या अगोदर तिथं शिवसैनिकच निवडणूक लढवेल बाकी कोणीही निवडणूक लढवणार नाही नातेवाईकांच्या निवडणूक ना नाते लढवण्याचा प्रश्न जो तयार केलेला आहे किंवा तयार झालेला आहे त्याच्याशी शिवसेना पक्ष म्हणून आम्ही सहमत नाही आहोत परंतु एकच विनंती भाईना देखील आहे की भाई हे शिवसेनेचे नेते आहेत भाईंचा गैरसमज झाल्यानंतर ते डायरेक्ट शिंदेसाहेबांशी बोलू शकतात त्याच्यामुळे तिकीट जाहीर झालं असतं आणि मग काही निर्माण झालं असतं तर ठीक आहे अजून तिकिटाची चर्चा पण नाही गुहागर कोणाला सोडायचंय कोणाला घ्यायचंय याच्यावर देखील चर्चा नाही विपुल कदमाने बॅनर लावले आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली याचा अर्थ एबी फॉर्म त्यांना मिळाला असं होत नाही पण मी जबाबदारीनं सांगतो की कुठही निर्णय नातेवाईकांना द्यायचा हा एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेला नाही हे स्पष्ट साहेबांशी माझ्याशी चर्चा झालेली आहे खासदार श्रीकांत शिंदे साहेबांची देखील चर्चा झालेली आहे फक्त माझं मत असंच आहे की शिवसैनिकालाच त्या ठिकाणी तिकीट मिळेल परंतु भाईने देखील या सगळ्या गोष्टीची चर्चा शिंदेसाहेबांवर करायला पाहिजे होती आणि तो गैरसमज दूर करायला पाहिजे होता रत्नागिरीमध्ये रत्नागिरीमध्ये कोणाचा माझा नाही त्यांचा हो साहेब माझ्या मतदारसंघामध्ये दुनियेतला कोणी इच्छुक राहू शकतो चिपळूण मध्ये राहू शकतो ही लोकशाही आहे लोकशाहीतनं मी कसं सांगू शकतो की कोणी उभं राहायचं नाही तुम्ही उद्या इच्छुक झाले तर तुमचा पण मान सन्मान करू